लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या सप्तशृंग गडावर सोमवार दिनांक बावीसपासून शारदीय नवरात्र उत्सवाला भाविकांच्या उपस्थितीत सुरुवात झाली. सोमवारी सायंकाळी पावसाने हजेरी लावल्याने भाविकांची चांगलीच तारांबळ उडाली. मंगळवारी दुसऱ्या माळेला पहाटेपासूनच हलक्या स्वरूपात पावसाला सुरुवात झाली. त्यामुळे दर्शनार्थी भाविकांची गर्दी कमी झाल्याचं चित्र होतं. सध्या नवरात्र उत्सव नियमित देवीचा जागर सुरू आहे. मंगळवारी विश्वस्त संस्थेच्या मुख्य कार्यालयातून ट्रस्टच्या कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत देवीच्या आभूषणांची मिरवणूक काढत आभूषणे मंदिरात नेण्यात आली. दुसऱ्या माळेची पंचामृत महापूजा कळवण सुरगाणा मतदारसंघाचे आमदार नितीन पवार यांनी सपत्नीक केली. यासह सप्तशृंगगड ग्रामपंचायतीच्या माध्यमातून सदस्या बेबीताई जाधव यांनी यांना देवीच्या पंचामृत महापूजेचे यजमानपद देण्यात आले. दुसऱ्या माळेला देवीला हिरव्या रंगाचे भरजरीचे पैठणी वस्त्र नेसवण्यात आले. यासह सोन्याचे मंगळसूत्र, सोन्याची वज्रटीका, सोन्याचे पुतळ्यांचे मोठे गाठले, सोन्याचा कुयरी हार, सोन्याची मोहनमाळ, सोन्याचे कर्णफुले, सोन्याची नथ, सोन्याचे पाऊल, सोन्याचे पुतळे लहान गाठले, चांदीचा कमरपट्टा ही आभूषणे परिधान करण्यात आली. यावेळी ट्रस्टचे व्यवस्थापक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी सुदर्शन दहातोंडे, कार्यकारी अधिकारी भगवान नेरकर, कार्यालयीन अधीक्षक प्रकाश जोशी, इस्टेट कस्टोडियन प्रकाश पगार, जनसंपर्क अधिकारी भिकन वाबळे, मंदिर पर्यवेक्षक सुनील कासार उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सागर मोर, वणी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.